हॅलो, कसे आहात? अपेक्षा करते खूप छान आणि मजेत असाल. आज सकाळीच मी मिस्टरांचा tifin बनवते. भेंडीची भाजी आणि चपात्या बनवते. tifin पॅक करून झाला. आता ग्रीन टी बनवते. ग्रीन टी पिल्यानंतरच बाकी सगळे कामं आवरून घेईल. आता कुरडई आणि थोड्या बिबड्या होत्या तुकडे तुकडे झालेले, तर त्याच मी आता भिजत घातल्या. त्याची भाजी बनवायची आहे. पाच दहा मिनिटात छान भिजून जातात. कुरडईची भाजी बनवते. या भाजीला जास्त तेल लागत नाही, अगदी थोडं तेल टाकलं, त्यामध्ये थोडं जिरं आणि आता कांदा घालते. थोडा परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडी हळद आणि तिखट घातलं होतं. आणि बघा आपल्या कुरडई किती छान भिजल्या आहेत आणि बिबड्यासुद्धा. आता ते यामध्ये घालते. चवीनुसार मीठ घालून छान परतून घेतलं.
अगदी दोन मिनिट झाकण लावून वाफ काढून घेतली आणि बघा कुरडईची भाजी किती छान दिसते. मस्त असं जेवण केलं. दुपारी ॲपल खाल्ला. रात्रीच्या जेवणामध्ये साबुदाणा वडे बनवायचे होते, त्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेते आणि साईडला मी बटाटे लावून घेतले आहे कुकरमध्ये. साबुदाण्यामध्येच मी बटाटा मिक्स करून घेतला. मिक्सरमध्ये वाटताना मिरची, थोडी कोथिंबीर आणि जिरं बारीक करून घेतलं. आता ते यामध्ये घालते. चवीनुसार मीठ घातलं आणि शेंगदाणे सुद्धा बारीक करून घातले यामध्ये. आता साबुदाणा वडे मी लोखंडी कढईमध्येच तळते. साबुदाणा वडे टाकताना गॅसचा पॉवर फुल होता आणि नंतर मीडियम फ्लेमवर सगळे साबुदाणा वडे तळून घेतलेत. मस्त असे गरमागरम साबुदाणा वडे तयार झाले. आता नाश्ता करून घेते.
आज मी वाचलं, मासाहेबांच्याकडून बोलावणे येताच राजांच्यासह बाजी आत गेले. मासाहेबांनी विचारले, बाजी, एवढ्या तातडीनं निरोप पाठवलात? तसदीबद्दल क्षमा असावी. बाजी म्हणाले, तसंच जरुरीचं काम पडलं. राजांनी चाकण घेतला. शिरवळच्या अमिनानं तक्रार केली. आजवर स्वस्थ बसलेला बादशहा अस्वस्थ झाला. महाराज साहेबही दक्षिणेत आहेत. दरबारच्या लहरीला आवरणार कोण? आदिलशाहीनं आपला बंदोबस्त करण्यासाठी फतेखान पाठवला आहे. त्यानं विजापूर सोडलं आहे. जशी बातमी आली तसा तडक इकडे आलो. राजांनी निश्वास सोडला. हसून ते म्हणाले, बाजी, केवढे भ्यालो होतो आम्ही. म्हटलं काय वार्ता घेऊन आलात? आमची ही अपेक्षा होतीच. आमच्या अपेक्षेपेक्षा हे थोडं उशिराच घडलं आहे. आम्ही खानाला समोर जायला तयार आहोत. राजे, तुमच्या तरुण रक्ताला हे बोलणे ठीक आहे, पण हे केस पांढरे झालेत. आम्हाला विचार करायला हवा. बाजी, आम्हाला पण तुमची काळजी आहे. मासाहेब, तुम्ही फक्त आशीर्वाद द्या. आम्हाला तेवढा पुरे. राजे डोळे मिचकावीत मासाहेबांकडे पाहत म्हणाले. बाजीचे कल्ले थरथरले. गलमिशांवरून पातळी मूठ फिरवीत ते म्हणाले, राजे, मनगट शाबूत आहे. मागे राहून लढाई पाहायची सवय नाही मला. मग उठा बाजी, साऱ्यांना गोळा करा. पुरंदरवर पहिली लढाई खेळायची जिम्मेदारी तुमची. बाजी मुजरा करून उठले. पुढच्या तयारीसाठी पुरंदरवर निघून गेले. इतके वाचून दिवस संपविते. बोला जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.